तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. तर कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आम्ही पण. तर पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत कुठेतरी इंदापूरला. हो, रोज कॉलेजला तर जातेच, पण आज संडे आहे आणि थोडंसं काम पण आहे. आता मम्मी आणि मावशी चालले, त्यामुळे मी पण चालले. या कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? Sunday is work day plus fun day plus everything. आता रामोडीला पोहोचलोय, तिथून लालपरी येणार, ते Lalpari coming and we going to Indapur. Finally आम्ही पोहोचलेलो आहोत. कुठं? नळावर. ऊन तसं जास्त आहे, त्याच्यामुळे मी कॅप घालून आली.
की
दे पोच.
अडतीस का चाळीस. असंच कलर. उभं राहिलं चांगलं दिसतं.
बसून चांगलं निघतंय.
तिकडचं बसलेलं बायका बघ किती छान इकडं बाई.
हटा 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 हटा.
काय गेले एवढं हं? हे होय बघ, खाऊन बघ आधी. बघ की.
मला नाही आवडत.
काय घ्यायचं होतं आणखी म्हणलेली. द्या मग.
लांबड्या.
मोठं चुरमुर पाहिजे.
खरं बाजूला.
ताजे आहे का हो? तो उपास आहे त्या.
मला नको.
अयो, माझा उपास आहे.
अहो,
<laughs> ध्यानातच नव्हतं. अगं थोडे तुकडे खाऊन बघ की नुसतं.
मला नाही आवडत.
मग राहू दे. मी काय निघाली होती, ध्यानातच नाही.
चांगलं तोडून खायला निघाले.
हुशार आहे मी, हुशार आहे. भजी कशी पावशेर घ्यायची? कशी भजी? हा, भजी द्या. हा, अर्धा किलो कांदा भजी फक्त.
दे इकडं.
नीट धर. हा. हे धर.
किती थंडी असते.
वीस रुपये, तीस रुपये, वीस रुपयावाले घ्यायचं.
हा, किती थंडी असली तरी आम्हाला गारगोट खावंच लागतं.
हा, वीस रुपयावाले तीन. क- कशा कशाच घ्यायचं?
पायनॅपल.
पायनॅपल तीन वीस वाले.
आपण का कॉलेज का गेट.
तर
लेकराला कसे करते मी.
फोटो घे घे.
धरायला नीट
घे जरा.
नाही. धर की एक मिनिट.
हा, तुझे तू जरा मग.
धरा.
हा, कोल्ड कॉफी नाही देत ते दिवस.
चला.
बरे आला.
कुठे लाल परी वय? दिस is our लाल परी. लाल परी गेली.
हे कुठं जाय? तिकडं जायचं.
आधार कार्ड अपडेटला जायचं होतं ना स्टँडवर.
कुठं जायचंय?
स्टँड, हा, स्टँडच्या खालच्या गाड्यात आहे ती म्हणली.
स्टँडवर जायला लागतं.
हो, छपल्या ब्लू वाले छान वाटते ते ब्लू वाले.
हा, म्हणलं इतकं असते ते तितकं, म्हणलं नाही तेवढं.
स्टँडवर तर पोहोचले, पण एकही बस आमच्या गावी जाणारी नाहीये. एकही बस आमच्या गावी जाणारी नाहीये.
तर सध्या आम्ही लालपरीमध्ये बसलेलो आहोत. झालं असं की आम्ही तिकडे लालपरीची वाट पाहत होतो आणि लालपरी इकडं लागली होती आमच्या गावी जाणारी, आणि त्यात मग त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं मा- पाठीमागच्या साईडला बसावं लागते. आणि मम्मा पण बसली माझ्यासोबत. इकडे आमची मावशी आहे. अरे हाच की थोडं. <laughs> ती बसली बॅक सीटला, आम्ही फ्रंट सीटला. आणि छान अशी विंडो सीट पण आहे. चांगली हवा पण येते है ना मम्मा?
हो ना.